आशिष शेलार यांनी एक कविता एक्सपोस्ट करत महाविकास आघाडीवर टीका केली आहे. त्यांनी आघाडीत पायपुसणं व्हावं लागत असल्याचं म्हटलंय, तर बांडगुळ म्हणत ठाकरेंच्या शिवसेनेवर निशाणा सुद्धा साधलाय. महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. भारतीय जनता पार्टीचे मुंबई प्रदेशाध्यक्ष आशिष शेलार यांनी एक कविता एक्सपोस्ट करत महाविकास आघाडीवर टीका केल्याचं सध्या दिसतंय आणि त्यांनी आघाडीत पायपुसणं व्हावं लागत असल्याचं म्हटलंय. तर व्यथा नानाची आमचे या आघाडीत पायपुसणं व्हावं, जो येतो त्यांना रोज लाथा मारून जातो. होतो भाजपात मी माननीय नानाभाऊ, काँग्रेसमध्ये परत येताच लाथांचे मार खावे. हे कुठले गावगुंड काँग्रेसने घेतले कडेवर, ज्यांनी पाठीत आमच्या खंजराचे वार द्यावे, अशी कविता त्यांनी एक्सपोज केलेली आहे.